ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणीला. ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
प्रायमर मारायचा. प्रायमर झाल्यानंतर त्याला बॉडी कलर मारायचा. बॉडी कलर झाल्यानंतर जे शेडिंग येतं गणपतीला ते मारायचं.
ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न, ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न, तो हा गजानन माय बाप.
शेडिंग झाल्यानंतर डोळ्यात कसं ब्राऊन कलर असेल किंवा ज्या पद्धतीने त्या पेंटरच्या किंवा त्या कलाकाराच्या डोक्यात काय असेल त्या पद्धतीने तो डोळ्यात ती शेडिंग.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
नमस्कार काका. आज आम्ही योगिता गायकवाड मॅडमच्या संपर्कातून तुमच्या मूर्ती रंगवण्याच्या दुकानाला किंवा व्यवसायाला भेट द्यायला आलेलो आहोत.
तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, तुका
तर काका, पहिल्यांदा तुमचा परिचय देता का?
मी गौतम नामदेव गायकवाड, राहणार किवळेगाव.
आहे वेदवाणी.
आमची मिसेस मंगला गौतम गायकवाड, आमची छोटी भाऊजाई साधना सुनील गायकवाड, आमची सुनबाई योगिता सागर गायकवाड, चिरंजीव प्रशांत गौतम गायकवाड, सुनबाई अमृता प्रशांत गायकवाड, रोनक, वीर, श्रेयस, हे आमची फॅमिली सर्व मिळून हा आम्ही 2000 सालापासून एक छोट्याशा ह्याच्यातून चालू केलं आम्ही काम. आणि ते करत असताना आज आम्हाला 25 वर्षे आली.
बापरे.
तर पहिलं छोटं काम करत असताना बऱ्याच अडीअडचणी झाल्या, आर्थिक अडचणी किंवा लाईटचा प्रॉब्लेम किंवा बऱ्याच अडचणी होत्या, ते शब्दात नाही सांगता येत मला. पण ज्या वेळेला 2007 साली आम्ही हे केलं त्यावेळेला रात्रीची लाईट गेली होती मॅडम.
आणि ह्या माझी मुलगी प्रीती, आता त्या संतोष चव्हाण आहेत, तर ह्या दोघी मायले की रात्रीच्या 2 वाजले तरी ते सोनेरी मारत होते, लाईट नव्हती.
बापरे! हां.
आणि हे करत करत असताना ह्याच्यामध्ये प्रवासात चढ उतार करत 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 आम्ही इथपर्यंत आलो. 2017ला साम टीव्हीला आमची मुलाखत झाली. आपल्या इथं एक शॉर्ट फिल्म शेतकऱ्यावर बनवलेली आहे, घाबरू नको मी आहे, त्याची शूटिंग झाली.
अरे वा. बर.
आणि माझ्याकडं आज जवळजवळ 15-16 वर्षामध्ये 60 ते 65 मंडळ आहेत. आणि आमच्या कारखान्यामध्ये मंडळांना काही त्रास होऊ नये, इतर कारखान्यात कुणी पाट वगैरे देत नाहीत, पण आम्ही मुलांची उचलताना काढलं बोटं सापडू नये वगैरे, त्यामुळं पाट वगैरे देतो.
अच्छा.
आणि आज महाराष्ट्रामध्ये साम टीव्हीच्या माध्यमातून आमचं नाव झालं, किंवा पिंपरी चिंचवड शहर असेल, पुण्यातूनही किंवा मावळमधून हवेली, मुळशी, जुन्नर, खेड इकडूनही मंडळं येतात आणि मूर्त्या बुक करून जातात.
अच्छा.
त्याच्यात आम्हाला आनंद वाटतो. आणि अशी काही मंडळं आहेत मग आमच्याकडं, काकू अण्णांना सांगा ना ही मूर्ती एवढ्यातच द्या, किंवा बंटीला म्हणतील दादा एवढ्यातच घ्या, किंवा अगदी माझ्या गळ्यात पडतील अण्णा मंडळ आपलं लहान आहे, मूर्ती तर मोठी घेणार, पण लहान मुलांची आम्ही पैशाकडनं बघता त्यांना मदत करतो.
हां, हां. <laughs> हाऊस. हां. साठी त्यांच्या पूर्ण फॅमिलीसाठी झकास क्लॅप गो.
अभिनंदन.
<laughs> काका, आमच्या मुलांच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत.
हा, असू दे ना, घ्या ना.
आता ते प्रश्न त्यांच्या बालबुद्धीला पडलेले आहेत, तर तुम्ही त्यांची उत्तरं द्यावी ही अपेक्षा आहे.
हो हो हो, बरोबर, हो द्या ना.
विचारा आता तुम्हाला काय विचारायचं.
मूर्ती रंगवताना तुम्हाला कोणती काळजी घ्यावी लागते?
मूर्ती रंगवताना पहिला प्रश्न चांगला विचारला, कारण सुरुवातच तिथून होती. तुमची मूर्ती जर बनवताना जर फिनिशिंग चांगली असेल ना बाबा, तर त्यावेळेला त्या मूर्तीला फिनिशिंगच्या नंतर तुम्ही प्रायमर मारताना ती काळजी घेतली पाहिजे, किंवा त्याचे पुढं काही असे बबुल येत असतात ते काढले पाहिजेत. आणि हे सगळं करताना त्यावेळेला ती क्वालिटी तुमची पहिल्या स्टार्टला, जसं तुम्ही आज घडताय, या भारत देशाचे नागरिक बनायचे तुम्हाला, तर ही सुरुवात आहे तुमच्या शाळेच्या माध्यमातून असेल, मॅडमच्या माध्यमातून असेल, तर ती सुरुवात तुम्हाला तिथून करायची. ते जर चांगला असेल बेस, जसं बिल्डिंग किंवा मंदिराचा पाया जर चांगला असेल तर कळसापर्यंत आपण व्यवस्थित जाऊ शकतो. त्यासाठी पहिल्या स्टार्टला त्याची काळजी घ्यायला लागते, घासून घेणे किंवा त्याची कुठं खड्डे असेल किंवा कुठं काय प्रॉब्लेम असेल त्याला ते सगळं रिपेअर करून तो फायनल झाल्याच्या नंतर तुम्ही कलरकडे येत आहे. बोला.
मूर्ती रंगवताना जो असा कोणता भाग आहे जो रंगवताना आपला म्हणजे अवघड जातो?
मूर्ती तशी तर ती मूर्ती अवघडच असते. चांगला प्रश्न विचारलाय. ज्या वेळेला आपण ब्रशनी मारतो त्यावेळेला हे जे भाग असतात ना हाताखालचा, त्याची मांडी जर अशी असेल तर इथून कटिंग करताना तुम्हाला प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळं त्या ब्रशमध्ये जास्त माल नाही आला पाहिजे. त्यावेळेला तो ब्रश तुम्ही पुसून घेणे आणि ते बरोबर इथून कटिंग करतात, ती काळजी घेणं महत्त्वाचं आहे.
मूर्ती रंगवून झाल्यावर.
ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. जागो उठ कर देखो, जीवन ज्योत उजागर है. सत्यं शिवं सुन्दरं, सत्यं शिवं सुन्दरम्. ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. आ सत्यं शिवं सुन्दरं, सत्यं शिवं सुन्दरम्. राम अवध में, राम अवध में, काशी में शिव, कान्हा वृंदावन में. दया करो प्रभु देखो इनको, दया करो प्रभु देखो इनको, हर घर के आंगन में. राधा मोहन शरणं, सत्यं शिवं सुन्दरं, सत्यं शिवं सुन्दरम्. एक सूर्य है, एक सूर्य है, एक गगन है, एक ही धरती माता. दया करो प्रभु एक बने सब, दया करो प्रभु एक बने सब, सबका एक से नाता.